मौदा आणि रामटेक तालुका येथील पतसंस्था मिळून केला सहकार सप्ताह साजरा. जय सहकार. सुरू असलेल्या दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय सहकार वर्षात सध्या चौदा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर सहकार सप्ताह सुरू आहे. याचे औचित्य साधून दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस रविवारला मौदा तालुक्यातील सरस्वती सहकारी पतसंस्था रेवराड, श्री गणेश सहकारी पतसंस्था खात आणि रामटेक तालुक्यातील संजीवनी सहकारी पतसंस्था काचुरवाही येथील पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी एकत्र येऊन सहकार सप्ताह साजरा करण्यात आला. सर्वप्रथम सप सहकाराचे ध्वजारोहण करून विशेष कर्जवसुली या विषयावर माननीय श्री प्रकाशजी जाधव, कर्जवसुली तज्ज्ञ यांचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. या प्रशिक्षणाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि कर्जवसुली कार्यात कोणतीही अडचण आल्यास स्वतः उपस्थित राहून वसुलीकरिता मार्गदर्शन करू, असे आवाहन जाधव साहेब यांनी केले व पतसंस्थांनी एकत्र येऊन केलेल्या कार्याची प्रशंसा केली. यावेळी सरस्वती सह पतसंस्था रेवराड, श्री गणेश सहकारी पतसंस्था खात आणि संजीवनी सहकारी पतसंस्था काचूरवाहीचे अध्यक्ष, संचालक, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी मौदा तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.